वसमतीतील बहिर्जी महिला वसतिगृह अतिशय अल्प दरामध्ये राहण्याची आणि खाण्याची अतिशय उपयुक्त सोय इथं करण्यात आली आहे. सुसज्ज इमारत, अतिशय स्वच्छ वातावरण, सर्व सुखसोयी सुविधायुक्त असं बहिर्जी महिला हे वसतिगृह आहे.
बहिर्जी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी वसतिगृहाला भेट दिली. तसेच रीडिंग हॉल, डायनिंग हॉलचे उद्घाटन करण्यात आले. या ठिकाणी काय सुविधा आहेत, काय नाहीत याबद्दल वसतिगृहात असणाऱ्या मुलींशी चौकशी करण्यात आली. यावेळी अध्यक्ष जयप्रकाश दांडेगावकर, सचिव पंडितराव देशमुख, शंकरराव काळे, प्राचार्य मामा जाधव तसेच वसतिगृहाचे Panchal sir, Razia madam, Kawale madam, Karnewar madam, Kadambai आदींसह सर्व प्राध्यापक मंडळी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.
बहुतेक करून तरुणी या ठिकाणी विद्यार्थिनी महाविद्यालयीन शिक्षण घेण्याकरिता आमच्या बहिर्जी स्मारक महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतात, परंतु विशेषतः त्यांच्या राहण्याची जी गैरसोय होत होती ही लक्षात घेऊन आदरणीय दांडेगावकर साहेबांनी या ठिकाणी भव्य अशा प्रकारचं हे वसतिगृह या ठिकाणी उभारलेलं आहे. या वसतिगृहामध्ये आज संपूर्ण सोयी सुविधांनी युक्त अशा प्रकारचं हे वसतिगृह आहे. मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी वसमत तालुक्यातील सर्व जनतेला विनंती करतो की या ठिकाणी महाविद्यालयीन प्रवेश घेत असताना विशेषतः विद्यार्थिनींचा जर प्रवेश असेल तर वसतिगृहाबाबत आपण आवर्जून चौकशी करावी. या ठिकाणी आपल्या विद्यार्थिनींना अगदी खाजगी वसतिगृहामध्ये ज्या पद्धतीनं सोयीसुविधा दिल्या जातात त्याच पद्धतीनं सोयीसुविधा अत्यल्प दरामध्ये एक नाममात्र शुल्क या ठिकाणी घेतलं जातं. आज बाहेरच्या वसतिगृहांचा आपण विचार जर केला तर लाखो रुपये फीस आहे, परंतु या ठिकाणी अगदी त्या विद्यार्थ्याकडून नाममात्र शुल्क भरून वर्षभर त्याला त्या सुविधा देण्याचा आमचा प्रयत्न असतो. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून तयारी आणि दररोजचं त्या ठिकाणी मार्गदर्शन आणि इतर काही अडचणी असतील तर त्याही सोडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जातो. या वसतिगृहाकरिता मी परत एकदा विनंती करतो की आपण सर्वांनी अवश्य भेट द्यावी आणि आपल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रवेश द्यावा. धन्यवाद.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.